नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण सोप्या पद्धतीने स्वामी प्रकट दिन कसा साजरा करावा, आपण ज्या कोणत्या सेवा करत आहोत त्या सेवेचं उद्यापन कसं करावं, स्वामी अभिषेक कसा करावा, त्याचबरोबर ज्या ताईंना मासिक धर्म आला आहे, सूतक आला आहे, त्यांनी सेवेचं उद्यापन कसं करावं, कोणती सेवा करावी, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर ज्या कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, सर्वप्रथम स्वामी प्रकट दिन आपण साध्या पद्धतीने घरी कसा साजरा करावा, स्वामींच्या मूर्तीला अभिषेक कसा करावा हे आपण जाणून घेऊया. स्वामी प्रकट दिन या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतरनं आपण स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि स्वामींना अभिषेक घालायचा आहे. बघा, तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीला छान अभिषेक घालून घ्या. आता अभिषेक कसा घालावा तर बघा, दूध, साखर, तूप, मध याने आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तिला हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. स्वामी महाराजांना हिना अत्तर अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला जर चाफ्याची फुले मिळाली असतील तर ती फुलेसुद्धा स्वामी महाराजांच्या मूर्ती शेजारी तुम्हाला ठेवायची आहेत. अष्टगंध लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चाफ्याची फुले नसतील तर तुम्ही कोणतीही फुले त्यांना वाहिली तरीसुद्धा चालते. बघा, अशा प्रकारे मूर्तीवर आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक करण्याची योग्य वेळ कोणती तर बघा, सर्वप्रथम सकाळी तुम्हाला जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. बघा, आपल्या घरात एखादा कार्यक्रम असतो किंवा आपल्या मुलांचा वाढदिवस असतो, त्यावेळेस आपण कशी तयारी करतो सेम तशीच तयारी आपल्याला त्या दिवशी करायची आहे. बघा, दिवाळीचा सण आल्यानंतर आपण घरातली पूर्ण साफसफाई करून घेतो, सगळीकडे दिवे लावतो. त्याचप्रमाणे आपल्या घरात एक दिवस तरी हा असा दिवस साजरा करायचा स्वामी प्रकट दिन की बघा आपल्यावर महाराजांची किती कृपा आहे. आपल्याला पावलोपावली महाराज अनुभव देत असतात, आपल्या प्रत्येक संकटात आपल्या पाठीशी उभे असतात. मग आपण त्यांच्यासाठी एक दिवस सेवा नक्की करावी. सेवा करताना मन लावून करावी. आता सेवा कोणती करायची आहे बघा, आता बऱ्याच महिलांनी स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण लावले आहे, पण काही महिलांना सेवा करणे जमलेच नाही. म्हणजे काही प्रॉब्लेम असतील किंवा काही सूतक असेल, लहान मुले असतील, जर तुम्हाला सेवा काहीच करणं जमलं नसेल तर बघा मनाला लावून घेण्यासारखं काहीच नाही, कारण स्वामी परीक्षा घेत असतात आणि त्यांना कळत असतात आपल्या अडचणी काय आहेत. त्यामुळे तुम्हाला या दिवशी स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पूर्ण एक तरी पाठ पारायण करायचं आहे. तुम्हाला जितके शक्य होतील तुम्ही तितके करा, पण कमीत कमी एक तरी पाठ तुम्हाला पारायण करायचं आहे. पूर्ण पुस्तक 1 ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. आता बघा, तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटोला अभिषेक घालता येत नाही, मग तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि हिना अत्तर अष्टगंध फोटोला सुद्धा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. एखादा चौरंग मांडा, त्याच्यावर स्वच्छ असं चांगलं एखादं वस्त्र हांतरा आणि त्याच्यावर फोटो ठेवा. त्यांच्या शेजारी मूर्ती असेल मूर्ती ठेवा. आता बघा, नैवेद्यासाठी तुम्ही काय करणार, तर नैवेद्य महाराजांना पुरणपोळी अतिशय प्रिय, त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगाची भाजी, चपाती, खीर, पुरी, श्रीखंड तुम्हाला जे काही जमेल ते तुम्ही करू शकता. तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही करा आणि महाराजांना नैवेद्य ठेवा, आरती करा. नैवेद्यात तुम्हाला तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही, तुळशीपत्र आवर्जून ठेवा. आता बघा, कांदा भजीसुद्धा असं म्हणतात की महाराजांना अतिशय प्रिय आहे, पण कांदा भजी तुम्ही ठेवताना ती नैवेद्यात तुम्ही ठेवू नका, म्हणजे सेपरेट जे तुमचं कोणतं नैवेद्याचं ताट आहे त्या ताटात न ठेवता सेपरेट एका डिशमध्ये तुम्ही ती ठेवू शकता. बघा, आपण करल एवढं कमीच आहे, पण करण्याला खूप महत्त्व आहे. मग तुम्ही किती डेकोरेशन करताय, तुम्ही काय करताय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातले भाव कसे आहेत हे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला स्वामी प्रकट दिना दिवशी तुम्हाला तुमच्या शेजारी जर स्वामींचं मंदिर असेल किंवा मठ असेल तिथं तुम्हाला जाऊन एकदा महाराजांचं दर्शन घेऊन यायचं आहे. आणि जर तुम्ही कुठं राहता तिथे जर नसेल तर तुम्हाला एखादं दत्त मंदिर असेल, जर तिथं तुम्ही गेला तरीसुद्धा चालेल, पण नक्की या दिवशी तुम्ही जाऊन दर्शन घेऊन या. त्याचबरोबर तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही पिवळ्या फळांचं सुद्धा तुम्ही दान करू शकता, केळी दान करू शकता. एखाद्या मंदिरात जाऊन तिथे जी लोकं बसलेले असतात किंवा स्वामी सेवेकरीले असतात त्यांना केळी वाटली तरीसुद्धा चालेल, किंवा छोट्या छोट्या पाण्याच्या बॉटल वाटल्या तरीसुद्धा चालेल. तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला जेवढे देणे शक्य होईल तेवढे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल, तुमच्याजवळ मंदिर नसेल किंवा आणखी काय अडचणी असतील की त्याच्यामुळे जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही घरीच गरीब मुलांना जेवू घालू शकता. म्हणजे बघा, छोटी छोटी मुलं असतात, म्हणजे त्यांची परिस्थिती गरीब असते, अशा मुलांना मुलींना तुम्ही घरातच तुम्ही जो कोणता स्वयंपाक बनवताय ते तुम्ही त्यांना जेवण देऊ शकता. बघा, सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. तर तुम्ही कुठंही जरी मंदिराच्या बाहेर जी लोकं बसलेली असतात त्यांना जरी दिलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. बघा, आता आपण महाराजांकडे दररोज काही ना काहीतरी मागणं मागत असतो की महाराज हे असं होऊ द्या, ते तसं होऊ द्या, हे असं करा, ते तसं करा. पण या दिवशी तुम्हाला महाराजांकडे कोणतंच मागणं मागायचं नाही. आपण आपले गाराणे दररोज महाराजांसमोर मांडत असतो, पण स्वामी प्रकट दिना दिवशी तुम्ही काहीच मागू नका. पण असं समजू नका की माझ्या अडचणी महाराजांना कळत नाहीत, जर मी सांगितलं नाही तर त्यांना कळणार नाहीत, तसं नाही. बघा, स्वामी महाराज हे जगाचे चालक मालक, संपूर्ण ब्रह्मांडाचे ते मालक आहेत आणि आपल्या मनात काय चाललं आहे हे महाराजांना बरोबर कळत असतं. महाराज हे अंतर्ज्ञानी आहेत. तुमच्या मनात काय चाललंय, तुमच्या मनातली चलबिचल काय चालली हे महाराजांना कळत असतं. तुम्ही फक्त सेवा मन लावून करा, मग बघा तुम्हाला मेवा बरोबर मिळेल. तुम्ही जर सेवा व्यवस्थित केली तर तुमच्या मनातल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत ते महाराज लवकरच पूर्ण करणार आहेत. महाराजांना या दिवशी हात जोडून एकच विनंती करा की महाराज, माझ्या घरात तुमचा असाच वास असू द्या आणि तुमची कृपादृष्टी माझ्यावर सदैव असू द्या. बघा, ज्यावेळेस महाराज आपल्या पाठीमागे उभे असतात, म्हणजे तुमच्यावर जी कोणती अडचण येते, संकट येते, त्यावेळेस ना महाराज तुमच्या पाठीमागे भक्कम उभा असतात. म्हणजे अडचणी यायच्या नाहीत असं नाही, तर येणाऱ्या अडचणी आपल्यावर येतच राहतात, पण त्याची आपल्याला जी पेलण्याची शक्ती असते, जी ताकद असते, ती महाराज आपल्याला देत असतात. मग तुमचं कोणतंही संकट येऊ द्या, त्यात तुम्ही खंबीरपणे उभा राहता आणि ते संकट गेल्यानंतर थोड्या दिवसानंतर मग आपल्याला कळतं, हा हे असं झालं होतं, तरीसुद्धा आपण घाबरलो नाही, हे असं कसं झालं. हेच एक शक्ती असते की ती महाराज आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम करत असतात, आपल्या पाठीमागे ठामपणे उभे असतात. त्यामुळे बघा, आता काही लोकांचं कसं असतं की सेवा केली तरीसुद्धा आम्ही ही सेवा केली, आम्ही ती सेवा केली, आम्हाला महाराजांचा काहीच आम्हाला म्हणजे असं हे नाही, अनुभव आले नाहीत की आम्ही एवढी सेवा करूनसुद्धा आमचं काम झालं नाही. पण बघा, आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की आज काय झालंय एवढंच माहिती आहे. पण बघा, महाराजांना उद्या काय होणार आहे आणि आपल्यासाठी काय योग्य आहे हे महाराजांनाच फक्त माहीत असतं. त्यामुळे तुम्ही एखादं काम जर तुमचं झालं नसेल तर तुम्ही महाराजांवर असं रागवू नका आणि अविश्वास त्यांच्यावर दाखवू नका. जे झालं ते चांगलं झालं असं समजा. कारण काय माहिती की एखादं काम होण्यासाठी आपण महाराजांकडे विनंती करतो, महाराज माझं हे काम होऊ द्या, ते होऊ द्या, आणि जर नाही झालं तर मग आपण म्हणतो महाराजांनी हे काम केलं नाही, हे काही खरं नाही, मी एवढ्या सेवा केल्या, मी तेवढ्या सेवा केल्या. पण बघा, पुढं जाऊन जर ते तुमचं होणारं काम जर तुमच्यासाठी संकटात आणणार असेल, अडचणीत आणणार असेल, तुमच्यासाठी ते धोक्याचं असेल, तर ते महाराज तुम्हाला कसं देतील? ते नाहीच देणार.
आपल्यासाठी काय योग्य आहे हे त्यांनाच माहिती आहे, आपल्यापेक्षा जास्त माहिती त्यांना असतं. त्यामुळे एखादं काम जर झालं नसेल तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका आणि आणखी सेवा करा. बघा सगळं काही तुमच्या मनासारखं होईल, फक्त थोडा संयम ठेवा. आणि स्वामी प्रकट दिन तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसा साजरा करता येईल तसा साजरा करा. आणि या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला जमेल तसं तुम्ही दान करा. आता बघा उद्यापन कसं करावं. ज्या ताईंनी ज्या सेवा केल्या आहेत त्याचं उद्यापन बघा. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचं जर पारायण केलं असेल तर तुम्ही ज्यावेळेस आरती करता तर आरती करताना त्या पोथीला सुद्धा तुम्हाला ओवाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जो कोणता नैवेद्य बनवणार आहे तो नैवेद्यसुद्धा त्या पोथीला तुम्हाला दाखवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही अशी सांगता करू शकता उद्यापनाची आणि स्वामी प्रकट दिन या पद्धतीने तुम्ही साजरा करू शकता. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.